नमस्कार, आज रविवार आहे आणि Parth Maratha Vadhu var Suchak kendraचे जे ऑफिस आहे, शांग्रीला कॉम्प्लेक्स, समर्थनगर, कार्तिक हॉटेल शेजारी, या ठिकाणी सकाळी 10 ते संध्याकाळी 6 वाजेपर्यंत मुलामुलींची भेटगाठ, प्रेमाचा चहा, आपुलकीचे नाते जोडूया. पण त्यासाठी तुम्हाला यावे लागेल. घर बसल्या लग्न जमत नाही. बरेच पालक फक्त फोटो बायोडाटे बघतात आणि फक्त अजून चांगला, अजून चांगला, अजून दुसरा कोणता, सोनल साहेब चांगले पाठवा. चांगले म्हणजे काय? ज्याला आमच्याकडे 20 लाखाचे, 30 लाखाचे, 40 लाखाचे पॅकेजवाल्याशी भरपूर स्थळे आहे, पण ते तुमचं समाधान होत नाही. समाधान कधी होणार? तुम्ही प्रत्यक्ष येणार, मुलगा मुलगी घर दार फॅमिली बघणार, निश्चित समाधान होतं. पण आज अशी परिस्थिती आहे, घर सोडायला कोणी तयार नाही आणि चांगला स्थळ आपल्याला पाहिजे, असं घडत नसतं. म्हणून सांगतो, कमीत कमी लग्न करायचं आहे तर आठवड्यातून एक दिवस नाही, एक आठवड्यातून तर 15 दिवसातून एकदा तरी ऑफिसला भेट द्या. अपडेट घेत चला. या स्थळाबद्दल काय माहिती आहे, अजून या स्थळाच्या बाबतीत अजून तुम्हाला काय माहिती आहे, पॅकेज किती, परिस्थिती कशी, शैक्षणिक पात्रता, सगळा अभ्यास कधी होतो? ज्यावेळेस तुम्ही प्रत्यक्ष येणार, चर्चा करणार, त्यावेळेस होतो. आम्ही तुमच्यासाठी प्रत्येक रविवारी मोफत सेवा देतो. ज्यांनी पैसे भरले त्यांनी तर यावंच, पण जे पैसे भरणार नाही, ज्यांची परिस्थिती भरण्यासारखी नाही किंवा ज्यांना नाव नोंदणीच करायची नाही, पण त्यांनी बी आलं तरी काही हरकत नाही. रविवारी ही सर्वांसाठी मोफत सेवा आहे. तुम्ही जरी पैसे भरले नसेल पण तुमचा बायोडाटा दुसऱ्याला भेटेल, त्यांचा योग घडेल. लग्न जमावं हा उद्देश आमचा आहे. त्यामुळंच आम्ही प्रत्येक रविवारी मोफत सेवा ठेवलेली आहे. पण ती सेवेचा लाभ घेण्यासाठी तुम्हाला यावं लागेल. सकाळी 10 ते 6 वाजेपर्यंत आमचं ऑफिस आहे. 5 जणांची आमची टीम आहे. पात्रीकर, गोडशे, खैरनार, आहेर, मी सोनवणे. आणि आमच्या टीमच्या माध्यमातून आतापर्यंत अनेकांची लग्न जमली, तुमचेही जमेल, पण त्यासाठी तुम्ही या. आज सगळ्यांना प्रेमाचा चहा म्हणून तुम्हाला मी आमंत्रित करत आहे. आणि जास्तीत जास्त मुलांनी मुलींनी येऊन आपला जोडीदार निवडायचा आहे. लगनसरीचे दिवस संपत आलेले आहे. तर एप्रिल महिना जवळजवळ संपत आलेला आहे आणि राहिला मे महिना. 1-1.5 महिन्यात लग्न जमवणे आणि लग्न करणे. एकदा का एज मर्यादा पुढं सरकली तर पुढं अजून वर्षे लांबेल. म्हणून सांगतो, तर तुम्हाला जर खरंच लग्न करायचं असेल तर तुम्ही आज या.
अनेक मुलामुलींची प्रोफाईल आपल्याकडे आहे, पण तुम्ही आले तर आम्ही तुम्हाला दाखवू शकतो. फोटो बायोडाटा शेअर व्हॉट्सअपवर होतो, पण सगळेच पाहतात का? सगळेच कॉल करतात का? नाही करत. अनुभव आहे म्हणून सांगतो. ज्या ज्या वेळेस लोक इथं येतात त्यांना आम्ही त्यांच्या चुका, त्यांची स्वतःची काय कमतरता आहे तेही दाखवतो. क्षणिक राग येतो. प्रत्येकाला आतमध्ये काही चांगले गुण असतात, काही वाईट गुण असतात. चांगले गुण पकडा, वाईट गुण सोडा आणि आपल्यातले बी काही गुण बघा, आपल्यात बी काहीतरी दुर्गुण आहे. असे सगळं सर्व अभ्यास करून तुम्ही निवड करा. प्रत्येकाला सुंदर मुलगी पाहिजे, पण प्रत्येकाने हाही विचार करायचा आपण किती सुंदर आहे. मुलीलाही बी राजकुमार पाहिजे, पण ती राजकुमारी आहे का, तिनाही तो विचार करायला पाहिजे. म्हणजे हा विचार फक्त आम्ही इथं आल्याच्या नंतर दोघांची ला बोलवून योग्य मार्गदर्शन करून लग्न जमवतो. भावना कुणाच्या दुखवायच्या नसतात, पण सांगण्याचं तात्पर्य तुमची वस्तुस्थिती आम्ही तुम्हाला सांगतो. तुम्हाला भलंही आता मुलगी 5 फूट उंच आहे, पण तिच्या पालकाची इच्छा असे आम्हाला उंच जावई पाहिजे. कसं शक्य आहे 6 फूट उंचीचा? नाही शक्य आहे. मला अपेक्षा कमी कराव्या लागेल. मुलगी सावळी असते, पण आई म्हणते सोनल साहेब मुलगा आम्हाला हँडसम पाहिजे, गोरापान सुंदर पाहिजे. कसं शक्य आहे ते? हां, आपली मुलगी सावळी आहे, मध्यम मुलगा असला तर काय फरक पडतो? स्वभावानं चांगला पाहिजे, जीव लावणार पाहिजे, प्रेम करणार पाहिजे. नुसतं दिसणं हे आयुष्यभर टिकणारं नसतं. त्यासाठी त्याची गुणवत्ता खूप महत्त्वाची असते. त्याचे विचार बघा, त्याच्या दिसण्या गोऱ्या रूपाकडं भाळून जाऊ नका. त्याची गुणवत्ता बघा आणि गुणवत्ता जर चांगली असेल, त्याचे विचार चांगले असेल, तुमच्या मुलीचा संसार सुखाचा आनंदाचा होईल. पुढं आयुष्यभर तुम्हाला कुठलाही त्रास होणार नाही. खूप देखणा मुलगा बघितला आणि जर त्याच्या अंगी खोड असेल, आयुष्यभर रडत बसावं लागेल. परत आमच्याकडे येऊन परत डबल फी भरा, परत नावनोंदणी करा, परत ती शोधमोहीम चालू ठेवा. असं करण्यापेक्षा मुलाची गुणवत्ता बघा, त्याचा स्वभाव बघा, त्याचे संस्कार बघा, फॅमिली बघा, पैसा अडका बघू नका. ज्या ज्या मुला मुलींनी पैसा बघितला, ज्या ज्या मुलींनी खूप सुंदरता बघितली, सुंदरतेमागं काय खोडी असतात ते आम्ही सांगत नाही, पण अनेकांना ते अनुभव आले आणि नंतर रडत आमच्यासोबत येऊन सांगतात. अशी रडायची वेळ कोणाकडे येऊ नये म्हणून प्रत्येक रविवारी मुलांना मुलींना आम्ही मार्गदर्शन करतो आणि तेही मोफत करतो. तर ज्यांना मार्गदर्शन आमचं चालतं त्यांनी या. थोडा मी कडू आहे, स्पष्ट बोलतो, पण सत्य बोलतो, कारण लग्न जर करायचं असेल तर कॉम्प्रमाइजशिवाय पर्याय नाही. पूर्वीच्या काळात कमी वयात लग्न होत होते, मुलामुलींना जरी समजत नव्हतं, पण आईवडील जे पाहत होते ते योग्य होते, त्यांचे संसार टिकत होते. आजच्या काळामध्ये तुमचे शैक्षणिक पात्रता खूप आहे तुमच्यामध्ये, पण समजदारी जी पाहिजे तितकी नाही. म्हणून योग्य वयात लग्न करा, जेणेकरून 30च्या पुढं ज्यावेळेस मुली जातात, 35च्या पुढं मुलं जातात, तर त्यांना जी चांगली स्थळं शोधायला आता तसे स्थळं भेटत नाही, त्यांना कॉम्प्रोमाइजच करावं लागतं. सुरुवातीला चांगली स्थळं तुम्ही सोडून देतात, नंतर तुम्ही तशीच स्थळं शोधण्याचा प्रयत्न करता, तसे भेटत नाही. तो काळ गेला. म्हणून विनंती आहे, जे आता अव्हेलेबल आहे त्याच्यामध्ये कुठंतरी ॲडजस्ट करा आणि आपल्या मुलामुलींचे लग्न करा. प्रॉपर्टी ही कमावल्या जाईल, पण व्यक्ती बदलल्या जाणार नाही. दोघं कमवते असेल, घर घेतील, बंगला घेतील, गाडी घेतील, सगळं घेतील, पण एकदा झालेला जोडीदार तो बदल कधी करता येत नाही. तो आयुष्याचा जोडीदार आहे. आपल्या भारत देशात, आपल्या कमीत कमी मराठा समाजामध्ये तरी कुणी असं दुसऱ्या लग्नाचा शक्यतो विचार करत नाही. प्रसंगानुसार आता करू लागले तो भाग वेगळा, पण लग्न एकदाच होतं. मग ते करताना शांततेत विचारविनिमय करा, त्याच्यासाठी वेळ काढा. तुमच्या मागं भलेही किती उद्योग असू द्या, पण मुलामुलीच्या लग्नासाठी वेळ काढा आणि ऑफिसला या, योग्य असा जोडीदार निवडा. आम्ही त्या कामासाठीच बसलेलो आहे, पण तुम्ही आले पाहिजे, तुम्ही आम्हाला सांगितलं पाहिजे. पैसे भरले म्हणजे काम झालं का, असं नाही. पैसे जरी भरले तुम्ही, तुम्हाला आम्ही बायोडाटे पाठवतो, पण त्यात चांगला कोणता, त्याच्यात चांगले गुण काय, दुर्गुण काय, त्याची परिस्थिती काय, हे समजण्यासाठी तुम्हाला ऑफिसला यावंच लागेल. तर या, आज आम्ही तुमच्यासाठी बसलेलो आहे.